नागपूर शहरातील हुडकेश्वर पोलीस ठाण्याच्या तपास पथकाने वाहन चोरांचा पर्दाफाश करत तब्बल 50 दुचाकी वाहनांची चोरी उघडकीस आणली आहे. ही कार्यवाही पोलीस उपायुक्त परिमंडळ 4 यांच्या आदेशानुसार करण्यात आली. 18 सप्टेंबर रोजी हुडकेश्वर परिसरात पेट्रोलिंग दरम्यान गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली होती की दोन इसम पिपळा रोडवरील RR बार समोरील मोकळ्या जागेत दोन दुचाकी घेऊन विक्रीसाठी बसलेले आहेत. पोलीस पथकाने तातडीने घटनास्थळी जाऊन सापळा रचला आणि दोन संशयितांना पकडले. रितिक श्याम आसोपा वयवर्ष 19 आणि रिषभ श्याम आसोपा वयवर्ष 27 असे अटक करण्यात आलेल्या आरोपींची नावे असून दोन्ही आरोपी नागपूरच्या टेलिफोन एक्सचेंज चौक, शांती पॅलेस येथील रहिवासी आहेत. तपासादरम्यान त्यांच्या ताब्यातून दोन ऍक्टिवा गाड्या जप्त करण्यात आल्या. सीसीटीव्ही फुटेज आणि तांत्रिक तपासाच्या आधारे चौकशी केली असता 4 गुन्हे उघडकीस आले. सर्व गुन्ह्यांमध्ये कलम 303(2) BNS अंतर्गत कारवाई करण्यात आली आहे. आरोपींनी कबुली दिल्यानंतर त्यांच्या मार्गदर्शनाखाली मोठी तपास मोहीम राबविण्यात आली आहे आणि तब्बल 50 दुचाकी वाहने जप्त करण्यात आली. जप्त मुद्देमालामध्ये 36 मोपेड वाहने किंमत अंदाजे 18 लाख रुपये आणि 14 मोटरसायकली त्यांची किंमत अंदाजे 7 लाख रुपये असा एकूण 25 लाख रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. पोलीस सांगतात की अजूनही काही गुन्हे उघडकीस येण्याची शक्यता असून पुढील तपास सुरू आहे.
आम्हाला मिळालेल्या घटनास्थळावरचे फुटेज आणि एरियामधले फुटेज असे कलेक्ट केल्यानंतर एक आरोपी आम्हाला निष्पन्न झालेला होता. त्याच्या फुटेजच्या आधारावर आपण टेलिफोन एक्सचेंज चौकपर्यंत त्याचा पाठलाग केला आणि जवळजवळ 100पेक्षा जास्त CCTV कॅमेरे पाहिल्यानंतर आरोपी निष्पन्न झाला. त्यामध्ये दोन्हीही भाऊ आरोपी आहे, ऋषभ असोपा आणि ऋतिक असोपा हे दोघे टेलिफोन एक्सचेंज चौकातील राहणारे आहे आणि यांनी गाड्या चोरायचे आणि एक दलाल आहे जो गिरवी ठेवणारा होता वाठोडा हद्दीतला आणि त्यांच्याकडे ते गिरवी ठेवत होते आणि त्यांच्याकडून ते पैसे घ्यायचे, 10,000, 20,000, 15,000 गाड्या पाहून ते त्यांचे पैसे देत होते आणि सर्व गाड्या एकाच ठिकाणी डंप केलेल्या आपल्याला मिळालेल्या आहे. मुद्देमाल एकूण 50 गाड्या 25 लाखाचा मुद्देमाल आम्ही हस्तगत केलेला आहे आणि दोन्ही आरोपी जे आहे त्यांना ड्रग्सचे हे आहे, व्यसन आहे आणि ते व्यसन पूर्ण करण्यासाठीच गाड्या चोरत होते आणि नगदी पैसा त्यांना हवा होता म्हणून गाड्या चोरायचे आणि त्यांच्याकडे गिरवी ठेवायचे आणि त्यांच्याकडून पैसे प्राप्त करायचे आणि त्याच्यावर मौज मजा करायचे. आत्तापर्यंत निष्पन्न झालेलं आहे. अजून त्यांच्याकडून गाड्या मिळण्याची शक्यता आहे. आरोपीला माननीय न्यायालयात हजर करून आम्ही PCR प्राप्त करणार. आरोपीने आम्हाला सांगितल्याप्रमाणे आत्तापर्यंत जी माहिती प्राप्त होत आहे, जरीपटका, इतवारी, महाल तसेच आमच्या एरियातल्या सुद्धा 6 गाड्या मिळालेल्या आहे. अजून आम्ही व्हेरीफाय करतो इंजिन नंबर, चेसिस नंबरनुसार आणि कुठल्या कुठल्या पोलीस स्टेशनला गुन्हे दाखल आहे का ते व्हेरीफाय करणे सुरू आहे.